नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण बघितलं की
मित्रांनो, राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून राबवली जाणारी एक अतिशय महत्त्वाची अशी योजना म्हणजे bhavantar yojana. अर्थात कापसासाठी आणि सोयाबीनच्या पिकासाठी जे काही अनुदान दिलं जातं ते याच योजनेच्या अंतर्गत दिलं जातं आणि या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांना प्रति हेक्टर 5,000 रुपयाचं अनुदान या ठिकाणी दिलं जाणार आहे. प्रति पीक 2 हेक्टरपर्यंत, म्हणजे जर तुमची सोयाबीन 2 हेक्टर असेल, कापूस 2 हेक्टर असेल, असे एकूण 4 हेक्टर जर असेल तरी सुद्धा तुम्हाला 4 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत त्या ठिकाणी हे अनुदान मिळणार आहे. म्हणजे जास्तीत जास्त 20,000 रुपयापर्यंत, कमीत कमी 2,000 रुपयापर्यंतच्या मर्यादेमध्ये अनुदानाचं वितरण या ठिकाणी केलं जाणार आहे. अनुदानाच्या वितरणाच्या प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये आता या ठिकाणी येताना आपल्याला दिसतात आणि याचा कार्यक्रम निश्चित सुद्धा करून अनुदानाचं वितरण करण्याची प्रक्रिया ही शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येणार आहे. आता याच्यामध्ये लाखो शेतकरी बांधव पात्र होणार आहेत, पात्र झालेले आहेत आणि याच्या याद्या प्रदर्शित व्हायला सुरुवात देखील झालेली आहे आणि त्या अनुषंगाने लाखो शेतकऱ्यांचा जो काही डाटा आहे जमा केलेला आहे आणि जमा सुद्धा या ठिकाणी केला जाणार आहे. ज्यामध्ये शेतकऱ्यांची विविध प्रकारचे कागदपत्र असतील तर ती कागदपत्र जमा केले जातील आणि काही दिवसानंतर या ठिकाणी ज्या शेतकरी बांधवांना PM किसान असेल, नमो शेतकरी महासन्मान निधी असेल, या दोन्ही योजनांचा लाभ मिळत नाही अशा शेतकऱ्यांची जी काही KYC आहे तर ती KYC सुद्धा या ठिकाणी करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. आणि याच्या अंतर्गत कोणत्या जिल्ह्यामध्ये किती शेतकरी बांधव या ठिकाणी पात्र होतात किंवा किती शेतकरी बांधवांचा डाटा या ठिकाणी जमा केला जात आहे याच्याबद्दलची माहिती बरेचसे असे शेतकरी बांधव आहेत की जे प्रत्यक्ष भेटून म्हणा किंवा अप्रत्यक्षरित्या या ठिकाणी चौकशी करताना आपल्याला दिसत आहेत की आपण ही सगळी माहिती कुठे बघू शकतो किंवा कशी बघू शकतो, किती शेतकरी बांधवांना याचा लाभ मिळणार आहे, शेतकरी बांधवांच्या ज्या काही याद्या आहेत तर त्या आपल्याला कुठे बघता येईल, माझं नाव त्यामध्ये आहे का, तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांची जी काही लाभार्थी यादी आहे ऑनलाईन कशी पाहायची, आपलं किती क्षेत्र अनुदानासाठी दाखवलेलं आहे, आपल्याला अंदाजित रक्कम किती येऊ शकते, आपण दिलेल्या कागदपत्राच्या आधारे आपल्याला अनुदान मिळू शकतं का नाही, आपण ही ऑनलाईन पद्धतीने सुद्धा या ठिकाणी पाहू शकतो. आणि याच्याबद्दलची जी काही माहिती आहे तर ती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर पद्धतीने जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचत राहतील. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला आपल्याला मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवरती यायचं आहे आणि सर्च बारमध्ये scagridbt.gov.in असं सर्च करायचं आहे किंवा याची जी काही लिंक आहे तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, त्या ठिकाणी त्याच्यावरती फक्त क्लिक करायचं आहे आणि हे जे काही आपल्याला पोर्टल दिसत आहे तर या पोर्टलवरती आपल्याला येऊन जायचं आहे. मित्रांनो, या पोर्टलवरती जर आपण बघितलं तर आल्यानंतर आपण पाहू शकता की लॉगिनचं नावाची एक ऑप्शन या ठिकाणी दिसतं, लॉगिन नावाची टॅब आपल्याला या ठिकाणी दिसते. त्यानंतर जे काही आहे <clears throat> स्टेटस नावाचा ऑप्शन दिसतं. या स्टेटस असेल किंवा लॉग इन असेल याबद्दलची माहिती आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. तो व्हिडिओ आपण आमच्या चॅनलवरती जाऊन आपण बघू शकता. याच्या अंतर्गत कुठल्याही प्रक्रिया आतापर्यंत आलेल्या नाहीत, त्याच्यामुळे आपल्याला काही डाटा यामध्ये दाखवणार नाहीयेत. त्यानंतर शेतकरी बांधवांचे जे काही कागदपत्र आहेत तर त्याच्यावर सुद्धा या ठिकाणी काम सुरू आहे आणि याच्या अंतर्गत किंवा याच्या खाली आपल्याला फार्मर सर्च नावाचं एक ऑप्शन या ठिकाणी दिसतं, ज्याच्या माध्यमातून आपण आपल्या शेतकरी बांधवांची लाभार्थी यादी या ठिकाणी पाहू शकता. याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. फार्मर सर्चवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला <clears throat> आहे जो म्हणजे आपला आधार क्रमांक या ठिकाणी विचारला जाईल. आधार क्रमांक या ठिकाणी प्रविष्ट केल्याच्या नंतर आपल्याला गेट OTP for Aadhaar व्हेरिफिकेशनवरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती आपण आता एक वेळेस आधार नंबर यामध्ये टाकून घेऊयात. OTP टाकून झाल्याच्या नंतर अशा पद्धतीचे पेज आपल्या समोर येईल. आपल्याला डिव्हिजनमध्ये आपलं डिव्हिजन निवडायचं आहे. छत्रपती संभाजीनगर आमचं डिव्हिजन आहे, आम्ही सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर जिल्हा आपल्याला निवडायचा आहे, जिल्हा जालना आपण या ठिकाणी निवडूया. जालना जिल्हा निवडल्याच्या नंतर आपला तालुका भोकरदन आहे, भोकरदन या ठिकाणी आपण निवडून घेऊयात. जो काही सर्च आहे तर तुम्ही त्या ठिकाणी सर्च सुद्धा करू शकता. आपण भोकरदन या ठिकाणी निवडायचं आहे, भोकरदन निवडलंय. त्यानंतर गाव जे काही आहे तर तुम्ही या ठिकाणी सरळ सरळ सर्च करा. माझं गाव कोदोली आहे, कोदोली आपण याच्यामध्ये सर्च करूयात. कोदोलीची यादी जी काही आहे तर ते आपल्या समोर सर्च बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर लगेचच खाली आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जाईल. याच्यामध्ये बघू शकता आपण तुम्ही खातेदाराचं नाव आहे, सर्वे नंबर आहे, खाते नंबर आहे, क्रॉप आहे आणि जे काही आपले क्षेत्र आहे तर ते क्षेत्र त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि याच्यावरून आपण अंदाजित लावू शकता की <clears throat> जे काही आहे 1 हेक्टर असेल तर आपल्याला कळून जाईल की त्याबद्दलचे आपल्याला 5,000 येणारे, 2 हेक्टर असेल तर 10,000 कापसाचं आणि सोयाबीनचं असं संयुक्त क्षेत्र त्या ठिकाणी दाखवलं जातं. दोघांचे 2-2 हेक्टर असतील तर आपण त्या ठिकाणी 10-10 हजार त्यांचे धरून चला, 20,000 आपल्याला येतील. दीड हेक्टर असेल तर 5 आणि 2.5 7,500पर्यंत, तर अशा पद्धतीने येतील. यामध्ये आपण विविध जिल्ह्यांच्या किंवा विविध तालुक्याच्या, विविध गावाच्या सगळ्या याद्या या ठिकाणी आपण बघू शकता. अशा पद्धतीनं हे जे काही आहे आता बाभुळगावची यादी आमच्या शेजारील गाव आहे, यामध्ये आपण बघू शकता. यामध्ये सगळे जे काही आहेत यामध्ये सर्च करायचं सुद्धा ऑप्शन येतं. सर्च आपण याच्यामध्ये नाव सर्च करायचं आहे. नाव सर्च केल्याच्या नंतर सर्च बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर शक्यतो मराठीमध्ये आपल्याला सर्च करायचं आहे. मराठीमध्ये यादी असल्या कारणाने या ठिकाणी आपल्याला मराठीतील नावं दाखवतं. या ठिकाणी आपण बघू शकता की माझं जे काही क्षेत्र आहे तर ते या ठिकाणी दिसेल. आपल्याला किती अनुदान येऊ शकतं तर या ठिकाणी 1.5 हेक्टरपर्यंतचं क्षेत्र दाखवलेलं, 1.5 हेक्टरपर्यंत अनुदान आपल्याला मिळेल. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या जिल्ह्याची यामध्ये निवड करून आपण वेगवेगळ्या गावाची सुद्धा माहिती पाहू शकता. आणि अशा प्रकारे आता याच्यामध्ये पात्र असलेले जे काही शेतकरी बांधव आहेत या शेतकऱ्यांना कागदपत्र जमा करण्यासाठी सांगितले जात आहे. याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे कागदपत्र जमा केले जात आहेत त्यांचा PM किसान नमो शेतकरीचा जो काही डाटा आहे त्याच्याशी मॅच केला जात आहे. ज्या शेतकऱ्यांची माहिती ऑलरेडी जुळत आहे त्या शेतकऱ्यांना आता पहिल्या टप्प्यामध्ये अनुदान देण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. आणि ज्या लाभार्थ्यांचा डाटा मिळत नाही त्याच्यासाठी काही KYC वगैरे करणं जे काही प्रक्रिया असेल मग त्या मोबाईल नंबरने मॅच करण्याची प्रोसेस असेल किंवा आधारचा जो काही डाटा आहे तर तो मोबाईल नंबर सर्व मॅच करण्याची प्रक्रिया असतील तर कृषी विभागाच्या माध्यमातून पार पाडल्या जाणार आहेत आणि ती सुद्धा लवकरच पार पाडून या शेतकरी बांधवांना या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या ठिकाणी पात्र करून त्यांना पात्र केलं जाईल आणि त्यानंतर जे काही कागदपत्र वगैरे असतील तर ते आपल्या स्वस्तरावरती बाकी असलेले तर ते लवकरात लवकर पूर्ण करून घेऊन आपल्याला ते अनुदान त्या ठिकाणी वितरित केलं जाणार आहे. आपण सुद्धा या ठिकाणी आपले जर काही वैयक्तिक कागदपत्र जमा करायचे बाकी असतील तर वैयक्तिक स्तरावरती आपण लवकरात लवकर करायचे, जेणेकरून या अनुदानाचं वितरणासाठी आपण देखील या ठिकाणी पात्र होऊ. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक माहिती होती जी की आपण बघितली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.